Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत गांधीधाम बेंगलोर एक्सप्रेस रेल्वेतून महिलेचे 24 तोळे सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला गजाआड करण्यात मिरज लोहमार्ग पोलिसांना यश आले आहे. येथे चोरी करणाऱ्या आरोपींना मिरज लोहमार्ग पोलिसांच्या सर्व्हेलन्स पथकाने दिल्ली येथून ताब्यात घेतले. अटक केलेल्या पाचही आरोपींना न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदर टोळीने महाराष्ट्र राज्यात केलेल्या सोने चोरीच्या आणखी गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता असल्याची माहिती मिरज लोहमार्ग पोलिसांनी दिली आहे. मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली गोरड, पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, पोलीस हवालदार मोहसिन पटेल सावंत, तोफिक पटेल, अन्सार मुजावर, पुणे लोहमार्ग पोलीस दलातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कापुरे, पोलीस उपनिरीक्षक सुनील माने यांच्या पथकाने ही कारवाई केली. या कामगिरीबद्दल पुणे लोहमार्ग पोलीस दलाचे अधीक्षक अश्विनी सानप, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र गायकवाड, मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सुभाष मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी हरियाणा येथील सराईत गुन्हेगार कुलदीप रामफळ, अमित कुमार बलवान सिंग, अजय सतीश कुमार, मोनू राजकुमार, हवा सिंग फतेह सिंग, सर्व राहणार हरियाणा राज्य या 5 जणांना अटक केली आहे. न्यायालयाने पाचही आरोपींना पोलीस कोठडी दिली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. सदर आरोपींकडून अन्य ठिकाणी करण्यात आलेल्या सोन्याच्या दागिन्यांच्या चोरीची प्रकरणे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी मिरज रेल्वे स्थानकात चोरीची घटना घडली होती. प्रवासी महिला गांधीधाम बेंगलोर एक्सप्रेस रेल्वेतून प्रवास करत असताना रेल्वे गाडी मिरज स्थानकात आली असता प्रवासी महिलेच्या बॅगजवळ गर्दी करून उभे राहून दागिन्यांचा डबा चोरट्यांनी लंपास केला होता. यानंतर चोरट्यांनी मिरज ते गोवा प्रवास केला व गोव्यातून ते पुन्हा दिल्लीकडे गेले. मात्र पोलिसांना चकवा देण्याचा चोरट्यांचा हा प्रयत्न अपयशी ठरला. मिरज लोहमार्ग पोलिसांच्या सर्व्हेलन्स पथकाला चोरट्यांचा माग लागताच विमानाने दिल्लीपर्यंत प्रवास करून चोरट्यांना बेड्या ठोकल्या. मिरज लोहमार्ग पोलिसांच्या या कारवाईचे प्रवासी वर्गातून व नागरिकांमधून कौतुक होत आहे.